रिलायन्स कंपनीने खोदून ठेवलेल्या रस्त्याकडे पालिका शास प्रशासनाचे दुर्लक्ष. कल्याण रिलायन्स या खाजगी कंपनीने आपली केबल वाहिनी टाकण्यासाठी प्रभाग पाच ड अंतर्गत असलेल्या तिसगाव नाक्यावर गेल्या दीड महिन्यांपूर्वी भला मोठा खड्डा खोदून ठेवला होता. या खड्ड्यामुळे या ठिकाणी झालेल्या रस्त्याच्या दुर्दशेमुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावं लागत आहे. प्रभाग पाच ड अंतर्गत तिसगाव नाका या नेहमी गजबजलेल्या ठिकाणी रिलायन्स या खाजगी कंपनीने आपले केबल्स भूअंतर्गत जोडण्यासाठी एक चेंबर बनवला आहे. या चेंबर बनवण्यासाठी खोदकाम करून टाकलेल्या मदतीच्या ढिगाऱ्याने तसेच सदर ठिकाणाचे पेवर बॉक्सही उघडले गेल्याने या ठिकाणी सातत्याने दलदलीचे साम्राज्य पसरले आहे. या दुरावस्थेमुळे वाहन चालक तसेच नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावं लागत आहे. प्राप्त माहितीनुसार कल्याण डोंबिवली महापालिकेने रिलायन्स कंपनीला भूअंतर्गत केबलचे जाळे टाकण्याची परवानगी दिली आहे. परंतु कंपनीकडून या दुरुस्तीच्या बदल्यात सहापट रक्कम आगाऊ वसूल केली आहे. हे दुरुस्तीचे काम पालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून केले जाते. परंतु तिसगाव नाक्यावरील या प्रकाराप्रमाणेच शहरातील अनेक ठिकाणी दुरुस्ती न झाल्याने रस्त्याच्या दुर्दशेकडे संबंधित अधिकारी सोयीस्करपणे दुर्लक्ष करत असल्याने अशा प्रकारांमुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. Bureau report, the Discovery T V News.